या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकूण आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त झाल्यानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. यावर एकोणीस नोव्हेंबर रोजी झालेल्या सुनावणीत पंचवीस नोव्हेंबर रोजी सुनावणी घेण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यामुळं उद्या पंचवीस नोव्हेंबर मंगळवारच्या सुनावणीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या आधीच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण मर्यादा ओलांडल्याबद्दल राज्य सरकारवर ताशेरे ओढले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा सोयीस्कर राज्य सरकारनं अर्थ काढून सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण दिल्यावरून खंडपीठानं नाराजी व्यक्त केली होती. आता यावर उद्या पंचवीस नोव्हेंबर रोजी सुनावणी होणार आहे. राज्यातील चव्वेचाळीस नगरपरिषदा, वीस जिल्हा परिषद, अकरा नगरपंचायतीमध्ये एकूण पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडल्याचा राज्य सरकारचा अहवाल आहे. सध्या राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. निवडणूक प्रचार अर्जांची छाननी झालेली असतानाच अचानक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार की नाहीत असा प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित केला जात आहे.